Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रत्यक्ष भेटी दरम्यान वाहवा मिळवत वामनदादा कर्डकांनी पाठीवर प्रेरणेची थाप मारून घेत असताना फुले आंबेडकर विचारांची शिदोरी घेऊन अविरतपणे वाडी तांडा गावागावात शहरा शहरांमध्ये बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचे विचार शिक्षित पिढी घडवण्याचे मोलाचे कार्य महाकवी वामनदादा कर्डक यांनी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या गीताच्या माध्यमातून केले आहे. त्यामुळेच पंधरा ऑगस्ट रोजी लोककवी वामनदादा कर्डक यांचे एकशे तीनावी जयंतीचे औचित्य साधून वामनदादा कर्डक यांच्या चाहत्यांनी मनोगत व्यक्त करताना वामनदादा कर्डकांची गीतरचना सादर केली. याप्रसंगी तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संकल्पभूमी बुद्ध विहार तथागत नगर गंगाखेड या ठिकाणी वामनदादांच्या गीतावर प्रेम करण्याच्या चाहता वर्ग धम्म उपासक भीमाचे शिलेदार यांनी साजरी केली. या प्रसंगी महाकवी वामनदादा कर्डक यांचे शिष्य चाहते मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये ॲडव्होकेट राजीव गरुड, मुंजाजी कांबळे, रावसाहेब म्हस्के, प्राध्यापक भगवान गायकवाड यांनी मनोगत आणि गीतांतून विनम्र अभिवादन व्यक्त केले. महाकवी वामनदादा कर्डक अभिवादन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुल गायकवाड, महादेव भावळे, विलास जाधव, संदेश काबळे सर, मेघानंद गोदाम, नितीन सोनकांबळे सर, उमाकांत हेंडगे, मधुकर जोंधळे, नैतिक वावळे यांची उपस्थिती होती. छोट्याशा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य लक्ष्मण वावळे यांनी केले, तर आभार पत्रकार राहुल साबणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.